किती हजाराचा? वीस हजाराचा. सोसायटीचं कर्ज काढतोय तो बाप, पण आपल्या पोरीला वीस हजाराचा नवा मोबाईल आणून देतोय, त्याला बाप म्हणावं. त्याच मोबाईलचा वापर करून तीच मुलगी एका नको त्या युवकाच्या प्रेमात अडकते. लव जिहाद सारखी प्रकरणं या माझ्या भारत देशामध्ये चालू आहेत. आपल्याच मुलींना फसवून धर्म बदलायला लावून आपल्याच मुलींचे बळी घेणारे बकरे या देशामध्ये आहेत. आज सुद्धा माझ्या देशामध्ये रोज एकशे सत्तर मुली बेपत्ता आहेत, त्यांचा शोधच लागत नाही. काय सगळ्याच पोरी लव्ह मॅरेज करायला गेलेल्या नाहीत, आपल्याच तरुणींना भडकवण्याचं काम चालू आहे. म्हणून सावध व्हा. तुम्हाला पंधराशे, स्वतः पंधराशेचा मोबाईल वापरतोय, तुम्हाला पंधरा हजारचा मोबाईल घेतोय, तुम्ही चांगले शिकावे म्हणून, तुम्ही चांगले नाव काढावं म्हणून. पण तीच मुलगी आपल्या बापाचा विचार करत नाही. म्हणून सांगतो, तुमच्या लग्नासाठी स्वतःच्या अर्धा एकर जमीन विकतो, त्याला बाप म्हणावं. सोसायटीचं कर्ज काढते, इकडून तिकडून आणते, काय मागावं पोरीनं. आणि ती इच्छा तुमच्या सगळ्या स्वतः कर्ज काढून पूर्ण करतोय तो बाप. माझ्या या गावातल्या माझ्या सगळ्या तरुणींना विनंती आहे, तेवढा आपला बाप या गावातनं जाताना ताट मानानं चालला पाहिजे.
बापा करी जोडी लेकुराचे ओढी, आ बापा करी जोडी लेकुराची ओढी, ओ बापा करी जोडी लेकुराचे ओढी, ओ बापा करी जोडी लेकुराचे ओढी, आपण गर्वाने जाणवानी, आपल्या गर्वाने जाणवानी, बापा करी जोडी ओढी, ओ बापा करी जोडी लेकुराचे ओढी.
अगं तुमच्या लग्नाच्या वेळेला सगळ्यांना सांगते हात जोडून, माझ्या पोरीचं लग्न आहे, आलंच पाहिजे. प्रत्येक माणसाची मंडपात हसून हसून स्वागत करते. आणि ज्या वेळेला पोरीच्या डोक्यावर मंगला अक्षरा पडते ना, तेव्हा मंडपाच्या कोपऱ्यात जाऊन ठसा ठसा जो रडतो ना, त्याला बाप म्हणावं. हा जिवंत देव तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करतोय. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी तुला डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी आसू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. आणि ज्यावेळेला ती पोरगी जाते आणि ज्यावेळेला तिला सोडण्याचा कार्यक्रम असतो, माय पित्याच्या जीवनातला काळ सुखाचा घसरला, लेक चालली सासरला. काही झालं तरी खचत नाही, काही झालं तरी डोळ्यातनं पाणी काढत नाही, पण तुमच्यासाठी प्रेमाचा वर्षाव करते. घरी गेल्या गेल्या त्याला खडखडून मिठे मारा, काय चुकला असेल तर सॉरी पप्पा म्हणा, आणि इथून पुढच्या काळात आपला बाप आपल्या गावातून ताट मानानं जाईल याचीच काळजी घ्या. आजचं कीर्तन सफल झालं असं आपण समजूया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
मग सद्गुरू आपल्याला मिळाले की आपल्या आईमध्ये देव दाखवतात, आपल्या वडिलांमध्ये देव दाखवतात, आपल्या बायकोमध्ये सुद्धा देव दाखवतात. घरातल्या सर्वांच्या पोटापाणीची व्यवस्था करते म्हणून ती अन्नमंत्री आहे. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देते म्हणून ती शिक्षण मंत्री आहे. पतीला योग्य वेळी योग्य सल्ला देते म्हणून ती सल्लागार आहे. आणि म्हणून अशा स्त्रीला या समाजात मानाचं स्थान मिळालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये स्त्री जातीला जो न्याय दिला आणि तोच न्याय, तोच मान जर या एकविसाव्या शतकात जर कोणी दिला असेल तर तो सद्गुरू श्री Vamanrao महाराजांनी दिला.
Rupees seven hundred thirty received on PhonePe.
कारण स्त्री हे राष्ट्राचा आधारस्तंभ आहे हे सांगितलं आणि सर्वत्र असणारे ईश्वर दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि असा ईश्वर बघितल्यानंतर त्या साधकाची अवस्था राजाच्या बायकोसारखी होते. महाराज म्हणतात एक भिकारी नाही, रस्त्यानं निघालेली आहे. सोया घे विभुवगी, सोया घे विभुवगी म्हणता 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 ती रस्त्यानं चालली आणि रस्त्यानं जाताना त्याच रस्त्यानं एका राजाची वरात चाललेली आहे. आणि तो राजा भिकारी नाही पण दिसायला सुंदर आहे, ऐश्वर्या रायपेक्षा सुंदर. आणि तो राजा त्या भिकारणीला बघतो आणि त्या राजाची इच्छा होते की या भिकारणी बरोबर मला लग्न करायचं आहे. ह्याच्या अगोदर ती भिकारीण राजवाड्यासमोरून गेली तरी त्या पहारेकरी असणार तिला हाकलून लावत होते, पण तेच तिला शोधायला जातात. राजवाड्यामध्ये तिला आणली जाते आणि आणल्यानंतर तिला विचारतात, राजा म्हणतो मला तुझ्याबरोबर लग्न करायचंय. आता ती हल्लीची भिकारी नव्हती, ती खानदानी भिकारी नव्हती. ती म्हणले चालेल, माझी काही हरकत नाही, पण माझ्या वडिलांना तुला विचारावं लागेल. आणि वडिलांना राजवाड्यात बोलवतात. वडिलांना आकाश दोन बोटं राहतं, राजा बरोबर माझी मुलीचं लग्न होतंय. आणि मग आनंदानं भरून जातं बाप. आणि रस्त्यानं चालणाऱ्या मुलीचं लग्न राजाबरोबर होतं.
अगोदर जिला हाकलून लावत होते ते जे राणीसाहेब म्हणून मुजरा करायला लागतात. जीवनात पण असंच होतं. आपली अगोदरची परिस्थिती बघून आपल्यावर हसणारे, आपल्याला टोमणं मारणारे, ज्यावेळेला तुमचं सगळं चांगलं होईल ना त्यावेळेला ते तेच लोक तुमचा जय जयकार करणारे सुद्धा असतात. म्हणून कुणी टोमणा मारला तर खचून जाऊ नका आणि जय जयकार केला तर चढून जाऊ नका. आपल्याला वाटेल तसं जगायचं, लोकांना वाटेल तसं जगू नका. लोकांचं असं आहे, फाटकी कापडे घालून निघाला की म्हणणार याला भीक लागली, चांगली घालून निघाला की म्हणणार ह्याच्याकडे लय पैसे झाले, लय बोलायला लागला तर म्हणणार वाचाळच आहे, बोलनाच तर म्हणणार घमेंडे आहे. लोक काही म्हणणार, लोकांच्या मनासारखं जीवन जगू नका. तसं त्या भिकारणीचं राजाबरोबर लग्न झालं आणि राजाबरोबर लग्न झालं तरी काय होतं, देवानं सगळं चांगलं केलं तरी म्हाताऱ्या माणसांना सवय असते, मी चार वाजता उठत होते, उठत होते बाई तुझ्या वेळेला नव्हती घरघंटी, त्यावेळेला होतं जातं, त्यामुळे तुला उठायला लागत असेल तर कशाला सांगता पुढच्या पिढीला. तसं ती भिकारी बाहेरनं जेव भीक मागून आणायची, उन्हात ठेवायची, कडकडीत झाल्यानंतर खायची, ही तिला सवय. राजवाड्यातलं पकवानाचं ताट काय तिला खाऊ वाटेना, ती ताट ती पलंगाखाली सारून ठेवायची, दोन दिवसानं कडक लागल्यानंतर खायची. आणि चार दिवस गेल्यानंतर पूजेचा दिवस आला आणि त्या राणीला सांगितलं नाव घ्यायला. मग तिनं नाव काय घ्यावं? गरम गरम दुधावर मोमोसाय, गरम गरम दुधावर मोमोसाय, हरिश्चंद्र राजाचं नाव घेते भाकर वाढ. मूळ स्वभाव जाईना हिचा येळकोट राहीना.